काय चांगलं नाही.
एकदम मस्त साईजचा भेटलेला आहे. चालता चालताच आपल्याला खेकडा, मौरी चिंबोरी.
कसली आहे बघा साईज बघा, एक नंबर मोठी आहे बघा. टाकू आता आपण झोल्यात. हा झोला आहे टाका. असली
हे बघ शिवडा
शिवरा बघ.
फुल राणा वनान चालता हो. बघा नवीनच एक्सप्रेशन आहे, डेंजर.
गेल्या आणखी वर्षी या शिवराम नाखवाचा एरिया आहे.
हॅलो बघा कसा पाण्याशी चालता हो, डोक्याच्या वरती पाणी झालेलं आहे. मोठ्यांच्या शोधामध्ये आपण निघालेलो आहे.
त्याच्यावर सहयोग
बघा मित्रांनो मौरी चिंबोरी.
मस्त बारकी साईजचे.
मित्रांनो बघा कसा घामावल्या चालून चालून. पहिल्यांदा असं रानावनान फिरताव, आपल्याला बोटीन तर बघलं असेल, पण बघा ह्यो पण नवीन अनुभव आहे. बघा कसं चालता हो मी, फक्त ते मौरी चिंबोरीचे नांदाला लागून.
ही बघ, ही बत्ती बघ.
बघा मित्रांनो परत एकदा भेटलेली आपल्याला, तर मनोज आपल्याला पकडून दाखवेल.
चावली नांगा बघा, चावली असते आता हातावर.
मस्त आहे.
हे बघा धरली.
त्याच्या पप्पी जाणार होती, नांदाला आलतो आम्ही तिचे. बघा मित्रांनो रस्ता आपला बंद झालेला आहे. आता कसा तरी आपण तोडफाड करून पुढे जावायचा प्रयत्न करू.
आणखी निघाला ये आणखी ये.
रिवर्स रिवर्स.
देवा
डगरा बिगरांशी जाऊन आणशी तनशी वलून बाहेर निघायचा. बाबा बाबा झाडा झुडपान डेवून अर्धा तास झाला, असं चालून चालून थकलो. व्हिडिओची मजा घेत राहा मित्रांनो, आपले चालून चालून धावून धावून धरायचं आहे. माझ्यासाठी नवीन एक्सपिरियन्स आहे. आमुसला भेटलेला परत एकदा <laughs> मौरी चिंबोरी.
टाकली बघा पिशवीत मस्तपैकी.
बघा मित्रांनो, जसे ॲमेझॉनचे कसे उभे आहे ॲनाकोंडा, सेम त्याच्याच प्रकारे आम्ही फिरतो बघा. आता आपण फक्त आल्यावर चिंबोरी धरायला, मौरी चिंबोरी.
आमचे मौरी
हे बघा मित्रांनो कशी बसलेली आहे मौरी चिंबोरी. या झपाक
जम्पिंग झपाट साईज बघा,
नराय बापया बापया
बापरे, असो का बाई असो, त्याच्या नांदाला आल्यावर आपण वाट लावून टेकलेले आहे.
काय पण म्हणजे आपल्या साईज
त्याने हाताशी पकडलेले आहेत मामूसनी, मामूस आहे दादा बोलते, काही पण चालतं आपल्याला. मामासने पकडलेलं आहे बघा, डायरेक्ट हाताशी दोन दोन दुकडं केलं, बिलान होता आता. बघा त्याला कशी हालत झालेली आहे, एकदम जम्मेदार.
नाही खाऊ एक दोन
कंच्याच गोष्टीसाठी थांबायचा नाही, नुसता धावत राहायचा, नुसता चालत राहायचा, चालत राहा, फक्त चालत राहा, थांबू नका.
नाद फक्त मौरे चिंबोरी.
आज फक्त नाद केलेला आहे मौरी चिंबोरीचा. कुठला तरी देवबाप्पा आहे मित्रांनो. बघा रस्त्यात चालता चालताना असे देवबिव दिसत असतात.
काय खाली माझे हे बघा मित्रांनो, आपला
बघा चालता चालता पायामध्ये भेटली बघा,
गवत किती आहे बघा, आणि चालताना पायाखाली लागली बघा. पाय बघा काढते बघा, आता धरतील बघा दादा आपले. सोडू काढला बघा पाय. तर चिंबोरी बघा मस्त की मोठी आहे. हे बघा साईज बघा चिंबोरीची.
थोडा
ठेवू आता आपण झोल्यात. बघा आपला झोला आणि चिंबोरी टाकली झोल्यात. हे बघा, गेली बघा.
आपले आकाशदाने उचललेला आहे, बोनी झालेली आहे, षटकार मारलेला आहे बाई गड्याने.
चला
चलो आगे जाते.
बोलत
मित्रांनो पावसाचं आगमन झालेलं आहे जरा, तर एकदम घामावलेलो बघा किती घामावल्या, त्रास घामावल्या, तरी काय चालणं आमचं थांबणं नाही. एकदा तर काय पाऊस पडला, बरं वाटते आता. चला राहा कंटिन्यू, तुम्हाला मजा येत राहील व्हिडिओ.
मित्रांनो बघा
हा बघा कशी झाडे आणि झाडाच्या खालती बघा कसली मोठी चिंबोरी बसल्या. तुम्हाला दाखवतात थोड्याच वेळात, थोड्याच वेळात लगेचच दाखवतो. ही बघा कसली आहे,
कसला येतो डांग्या
कसला काम 25 की नाही. हे बघा चावते बघा, स्वतःचेच चावते.
कडक आवाज बघा मित्रांनो कशी बसलेली आहे, एक नंबर साईजची आहे. उचल म्हण्या,
धरली बघा
बघ कैसे आहे बघ, दणके आहे. कुर्ला कुर्ला
डायरेक्ट झाडासकट उपटली. टाकू पहिला पिशवीत आपण, नाही तर जावाची.
कुर्ला. चालून चालून राज जमलो, पण मोठ्यांची मजा आहे ना. तुम्हाला तिथं आपलं पॉईंट घराजवळ पोचलो ना तर दाखवणार आहो मोठं कती गावलेलं ते. कंटिन्यू राहा, आम्ही चालत राहतो, आमची मजा जा, हसत राहा. कोणतरी परला का दाखवते. <laughs> मित्रांनो किती मोठे आहे बघा, एकदम धावते पाण्यात.
काय
हां एक दणक्यान दिलेले आहे बघा किती मोठे आहे. काम पचीच झालेलं आहे बघा किती मोठे आहे. रॉकेट. मित्रांनो बघा कुर्ली भेटलेली आहे. तिचे पिल्ली बघा, पिल्ली बघा किती आहेत. हे मित्रांनो तुम्हाला अशी जर भेटली कधी तर तिला सोडा. बघा किती जीव आहे बघा त्याच्यामध्ये, किती पिल्लू आहेत. तर आपण तिला
आउट साईडला इकडे सोड त्याच्यात.
पाण्यामध्ये सोडून टाकू.
नाही, तिकडे सोड, तिकडे सोड, झारपटान सोड. ते बसले राहील तरी.
बघा मित्रांनो आपण सोडणार आहे तिला.
कुठे जायचं मामा आपण?
ते आता चाललं तसंच जा.
मित्रांनो आता वरती जाऊन झालेलं आहे, वरती जाऊन आलो. आता आपण खाली जात आहे बघा घराकडे. गँग बघा किती आहे आपली. तर मित्रांनो आपण गेलो होतो रानान वनान सगळे रांगा दमलो चालून बिलून. तर आपली मेहनत बघा, मनोज भाई टाकणार आहे, दाखव टाकून मेहनत बघा आपली. हे बघा किती मोठा आणलं बघा, हे बघ कसं आहे. अजून एक पोता भरलेला आहे आपला. बघा maurichimbori.
दुसरा पण दुसरा पण टाकलो.
हे बघा दुसरा पण एक आहे. काय बोलायचं याला, काम 25. बघा किती आहेत. पहिल्यांदाच आपण आलेलो आहे त्याच्यासाठी. आपल्या तर सगळ्या खाडीच्या चिंबोऱ्या बघितल्या असाल, पण या डोंगरांच्या चिंबोऱ्या आहेत बघा मस्त.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आपली व्हिडिओ होती आज. तुम्हाला कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा माझा नवीनच अनुभव आहे, मस्त वाटला, जाम भेटल्या. चला टाटा बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.